नमस्कार, मी लता, लताज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर पाहूया आज आपण बनवणार आहोत मुळा. मुळा मी घेऊन आलेली आहे आणि मुळ्याचा पालाही घेऊन आलेला आहे. हा पाला आपल्याला स्वच्छ धुवून कटिंग करून घ्यायचा आहे आणि मुळा किसून घ्यायचा आहे. तर मी मुळ्याची भाजी कशी करते तर तुम्ही बघा आणि खूप सोपी पद्धत आहे. अगदी 5 ते 10 मिनिटाची भाजी बनवणार आहे, 10 मिनिटात. तर दाखवते तुम्हाला. हा पाला आपण स्वच्छ धुवून घेऊया, एका बाउलमध्ये घेते आणि हा मुळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, साईडने कट केलेला आहे. तर मी तुम्हाला हा छिलून दाखवणार आहे. ह्याला आपल्याला वरचा छिलका काढून घ्यायचा आहे. छान असा छिलका काढून घ्यायचा आहे आणि मुळा आपल्याला किसून घ्यायचा आहे छान असा. छान आपण असा छिलून घेतलेला आहे आणि आता आपण हा किसणीच्या साहाय्याने छान असं किसून घेऊया, बारीक बारीक किसून. होता मग छिलून घेतलाय. आता मी तुम्हाला किसून दाखवतीये. अगदी खोबरं किसतो तसंच किसायचं आहे मुळा. आणि मुळ्याची पानं पण आपल्याला मुळ्याच्या भाजीमध्ये टाकायची आहेत, कारण की पानांमुळे जरा टेस्ट येते. हा मी मुळा असा पूर्ण किसून घेतलेला आहे. पांढरा शुभ्र दिसतोय मुळा. मुळ्याची भाजी बनवायला लागणारे साहित्य मी तुम्हाला दाखवते. मी मुळा स्वच्छ धुवून किसून घेतलेला आहे. मुळ्याची जी पानं असतात ती पण घेतलेली आहेत आणि टेस्ट मुळ्याच्या भाजीला खूप छान येते. मी मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची, कांदा, जिरं, मोहरी आणि मीठ. त्याच्यामध्ये हळद टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकली तरी चालेल. चला तर पाहूया मी मुळ्याची भाजी तुम्हाला बनवते. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झालेली आहे. आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया थोडंसं. 2 ते 3 टेबलस्पून मी तेल टाकलेलं आहे. मी गॅस फास्ट करते तेल गरम होण्यासाठी. मध्ये थोडी मोहरी टाकूया. मोहरी थोडी तडतड झाली की आपण त्याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून जिरं टाकूया. मोहरी आणि जिरं छान असं भाजलं की आपण त्याच्यामध्ये कांदा टाकूया. जिरं आणि मोहरी छान असं तडतड झालं की त्याच्यामध्ये आपण एक कांदा टाकूया. बारीक चिरून घेतलेला कांदा आहे. कांद्याला आपल्याला ब्राऊन करून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला की आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकूया. हिरवी मिरची मी माझ्या अंदाजानुसार घेतलेली आहे, 2 ते 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं तुम्ही तिखट बनवू शकता किंवा हलकंही तिखट बनवू शकता, म्हणजे मिरच्या कमी टाकू शकता किंवा जास्त टाकू शकता.
3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मी 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोड्या मोठ्या साईजच्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही मोठ्या साईजच्या किंवा छोट्या साईजच्या घेऊ शकता. आणि ह्या खूप तिखट नाही आहेत मिरच्या, त्यामुळे मी थोड्या मोठ्या साईजच्या घेतलेल्या आहेत 3 मिरच्या. तुम्हाला तिखट हवे असतील तर तुम्ही छोट्या मिरच्या असतात ना त्याही घेऊ शकता, पण ह्या तिखट नाही आहेत, कारण की हा मुळा लहान मुलंही खाऊ शकतात आणि मोठे खाऊ शकतात, वयस्कर लोकही खाऊ शकतात. म्हणून मला खूप तिखट करायचं नाही आहे. मुळा थोडासा तिखटही असू शकतो, मुळा तिखट असतोच. आता आपण ना ह्याच्यामध्ये मीठ टाकूया. मीठ टाकलं की मुळा टाकणार आहे, कारण की मिठाने मुळा लगेच लवकरच शिजेल, म्हणून मी मीठ टाकते थोडंसं म्हणून मी मीठ टाकते थोडंसं, चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ टाकूया आपण. तुम्हाला जसं कमी लागतं किंवा जास्त लागतं तसं तुम्ही टाकू शकता. कांदा मिरची छान असं परतून घेतलेली आहे. आता आपण टाकूया त्याच्यामध्ये मुळा. छान असं आपण मीडियम फ्लेमवरती मुळा परतून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी बिलकुल पण ओतायचं नाही, वाफेवरच मुळ्याची भाजी बनवायची आहे, कारण मुळ्याला ऑलरेडी पाणी आहे. मी ही मुळ्याची पानं कट करून घेतली होती, स्वच्छ धुवून कट करून घेतली होती. आपण त्याच्यामध्ये टाकूया आणि असं एक जीव करून घेऊया. मुळ्याची पाने खायला खूप टेस्टी लागतात. तर हे बघा, आणि आपल्याला 5 मिनिट झाकून ठेवायचं आहे. चला तर 5 मिनिट झालेले आहेत, आपण बघूया. हा मुळा आपला छान असा तयार झालेला आहे, मस्त शिजलेला आहे. तर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, मी नुसता वाफेवर शिजवलेला आहे, याला पाण्याची बिलकुल पण गरज नाहीये. मस्त मुळ्याची भाजी तयार झालेली आहे. तर मी आता गॅस ऑफ करते. भाजी छान अशा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आहे मी मुळ्याची पानं आणि मुळा दोन्ही घेतलेला आहे. खूप टेस्टी आणि मस्त झालेली आहे मुळ्याची भाजी. तर आपण त्याच्यावर टाकूया थोडीशी कोथिंबीर. तर आपण त्याच्यावर टाकूया थोडीशी अशी हलकीशी कोथिंबीर. खूप छान झालेली आहे मुळ्याची भाजी. तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा. खात राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.